तेच ज्यावेळी तुम्ही रिझल्ट बघितला तुमचा, यार तुम्हाला एवढे 80-90% मिळाले, त्यावेळी काय फिलिंग होती? तुझं काय जान्हवी?
मला तर खूप आनंद झाला होता. म्हणजे मला जेवढे हवे होते ना तेवढेच मार्क्स आले.
हां,
सो मला
तुला आनंद. मग सगळ्यात पहिलं कोणाला सांगितलं तू रिझल्ट लागल्यावर की एवढे एवढे मार्क्स म्हणून?
आई आईला.
आईला सांगितलं. तुला कश्यप?
मला पण अगं मला 85चा टार्गेट होता माझा.
हां,
तर 81 पडले, काय नाही, चांगले पडले मला.
चांगले पडले. तू पहिलं कोणाला सांगितलं सगळ्यात सुरुवातीला?
मम्मीला.
मम्मीला सांगितलं.
माझा 90चा टार्गेट होता, 80 पडले. मला रिझल्ट पडले ना, तर मी पहिल्या टायमिंगला पप्पांना सांगितलं. पप्पा म्हणले की काय नाही आवडत, आता तुझी स्टार्टिंग आहे, नंतर पडतील तुला चांगले.
मला खूप वाईट वाटलं होतं.
वाईट वाटलं का?
मी खरं तर कोणाला पेढे पण वाटले नव्हते 2 दिवस, कारण अपेक्षेपेक्षा खूप कमी मार्क पडले.
का? किती पडले तुला मार्क्स?
93.18.
तुला किती पाहिजे होते? 100?
नाही, 96 टार्गेट ठेवलं होतं आणि तेवढे पडत पण होते, पण भाषा विषयांमध्ये कमी पडले.
मग काय थोडंसं तुझं हे झालं. ठीक आहे, 93 म्हणजे खूप चांगले मार्क्स आहेत, त्याच्यात काय नाही. इथून पुढे आता लाईफमध्ये आहे ना थोडंसं सॅटिस्फॅक्शन ठेवायचं आपल्या, कारण काय होतं आपण फॉर एक्झाम्पल आता तू म्हटलं की 96चं टार्गेट ठेवलं होतं पण पडले तुला 93. आता 93 काय वाईट नाही आहेत, 93 चांगलेच आहेत, पण आपल्या अपेक्षा एवढ्या आपण वाढवून ठेवतो ना की एखादी चांगली गोष्ट घडली तरी मग आपल्या त्याचं म्हणजे चांगलं झालं तेव्हा आपल्याला बरं वाटत नाही. आणि ही तर आताशी 10वी झाली आहे तुझी, पुढे तर खूप तुला आणखी अशा बऱ्याच अपेक्षा भंग होणार आहेत तुझे, त्याच्यामुळे आता मेंटली तू प्रिपेअर राहा. चांगले पडले, टेन्शन घेऊ नको.